नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. स्वतः आपण आलो आहे परत कापसे पैठणीला. Kapse Paithani version two point O म्हणजे आपण सेकंड ब्लॉग करतो. हा ला लग्ना अगोदर केलेला, तेव्हा पप्पा पण होते. आणि आता तुम्ही ते बघू शकता, आपण हा रोड आहे काळाराम मारुती रोड, सॉरी काळा मारुती रोड, येवला. आणि हा बघा इकडे असा हा जुना वाडा आहे. आपण इथून आलो आहे आता. इथे मागे पार्किंगची सोय आहे, इथे गाडी तुम्ही पार्किंग करू शकता. इकडे पुढे पुढे मंदिर आहे तिथे. आणि हे इथे सगळी ही लेन म्हणजे एकदम छोटी लेन आहे इथे, इथे एकदम आपल्याला सांभाळून यावं लागतं. ओके, पार्किंगची सोय वगैरे चांगली आहे इथे. आणि इथे बरीच अशी तुम्हाला साड्यांची दुकानं अशी मिळतात बघायला इथे. हा बघा इथे आम्ही मागे मी एकदा केलेला पहिला ब्लॉग मी इथेच केलेला, आठवतं का आपण आलेलो पहिला ब्लॉग केलेला. इथे आपण चप्पल काढलेली आणि इकडे पुढे आपण त्यांचा ब्लॉग केलेला पूर्ण मोठा. आणि ते काका भेटलेला आपल्याला. हा बघा, हा म्हणजे आम्ही इकडे पण Shopping केलेली. या इथून आपण आता वरती आलो. इथे ना, इथे ना वरती होतं, टॉपला होतं.
आणि हे काय समोर काय मग?
नाही नाही इथे नव्हतं, वरती होतं. इथे पण आहे साईडला,
त्यांना वरती चढा.
पण किती वाजेपर्यंत विचारा ना.
इथे पण आहे. इथे फिनिशिंग रूम आहे त्यांची. इथे पण एक होतं आणि वरती एक आहे.
इथे नाहीये.
इथे बघा, इथे साड्यांचे सेक्शन आहेत आणि बऱ्याच व्हरायटीचे साड्या तुम्हाला तर बघायला हळूहळू हळूहळू बघायला मिळतील.
बसो पाटे.
इथे होतं लास्ट टाइम आला तेव्हा. आणि तेव्हा इथे क कबड होतं एक.
इकडं कसं आहे सर, सगळे कमी रेंजचे साड्या आहे. पाचशे पासून तर साधारण सहा ते सात हजारापर्यंत.
हां हो, आम्ही लग्नाच्या Shopping इकडेच केलेली आम्ही इकडे त्यावेळेला.
हो हो चालू आहे. आतमध्ये बसायची सोय.
हां,
तिथे तिथे
इथे काय, इथे सेक्शन आहे काय, हे काय,
या दोन या इकडं.
हे बघ किती छान आहे.
हां एकत्र आहे, नाही एकत्रच आहे.
तेच वाटलं मला.
हे बघा इथे बघू शकता तुम्ही.
ही Paithani ना?
Paithani काठांना मोर वगैरे येतात.
काय प्राईस रेंज असेल?
ही पाच नऊशे पंच्याहत्तर रुपयाची. सगळ्या प्रकारच्या साड्या वगैरे दाखवणार आहे.
पण इथे प्युअर Paithani आहे की सेमी Paithani आहे?
इथं साडेसात पर्यंत Paithani आहे. प्युअर सिल्कच आहे ती Paithani, जकार्डमध्ये बनते.
हां,
आणि त्यामध्ये तुम्हाला वाटलं तर आपल्याला हाय रेंज बघायची असेल तर आपण खाली बघू शकतो.
मग ती स्टार्टिंग कितीपासून आहे?
इथं स्टार्टिंग एक एक हजारापासून स्टार्टिंग होते, एक हजारापासून.
किती? तुम्हाला जाते बघायची का प्युअरमधली?
बघू द्या मला एक हजारापासून.
आपण एक काम करू, तुम्हाला मी स्टार्टिंग पासून दाखवतो सॅम्पल, तुम्हाला जो आवडेल त्यामध्ये कलर शेड दाखवतो.
हां, पण त्यामध्ये आता लहान बॉर्डर आहे की मोठी बॉर्डर वगैरे सगळं ठीक आहे.
सगळं येणार तुम्हाला त्यामध्ये रेंज वाईज. ओके, हा ब्लाऊज जरी वापरली आहे पण सिल्वर जरी वापरलेली.
सिल्वर वापरलं.
हो, ही सोळाशे रुपयाची, सोळाशे पंच्याण्णव रुपयाची आहे.
ही कितीला आहे?
तुम्हाला त्यामध्ये मी रेंज वाईज दाखवतोय. ही अठ्ठावीसशे नव्वदची सेल्फ बॉर्डरमध्ये मध्ये पण आलेली आहे नवीनमध्ये.
अच्छा.
ही एकोणतीसशे नव्वद रुपयाची.
मग ह्याला जरी काम नाही म्हणजे असं मग बुट्टी बिट्टी काय नाही ह्याला लायनिंगला?
काहीतरी वेगळं एक वगैरे लोटस वगैरे असतात. बाकी याच्या पुढे असे नवीन नवीन प्रकार आहेत. ही पण चारपर्यंत आहे, एकोणचाळीसशे पंच्याहत्तर रुपयाची. त्याच्या पुढे असं अजून मटेरियल मला सॉफ्ट येईल. ही पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयाची. यात मला डिझाईन्स वेगळे, कलर वेगळे बघायला भेटणार. मटेरियल अजून सॉफ्ट येतं. हा ब्रोकेटचा ब्लाऊज येतो याला, एकसारखा बुटा शेवटपर्यंत. बाकी आता हा चेक्समध्ये आला आहे, पैठणीमध्ये प्रकार पारंपरिकमध्ये. ही आठ हजारापर्यंत आली, सात आठ हजारापर्यंत आली. सुंदर प्रकार आहे. हा ब्लाऊज आहे.
तू मा माझा मोबाईल घे. तुझा मोबाईल.
ए मग काय झालं?
याची प्राईस काय असेल?
सोळाशे रुपये.
सोळाशे.
सोळाशे. सांग तिला.
हे सोळाशे वाले आहेत तेजूताई. हो.
म्हणजे उठावदार नाही वाटत आहे.
नाही, उठून नाही दिसत.
कुठून दिसेल?
या सोळाशे रेंजमधल्या साड्या आहेत.
हा हा चालेल चालेल, ठीक आहे.
तिच्या आईला नाही घेतलेली.
ओके, आणि एका त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला बरेच
सेम सेम कॉम्बिनेशन.
हा, थोडा मरूनिश असा.
कलर बघायला पण मिळत आहेत पॅटर्नमध्ये त्या.
हा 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 चालेल चालेल, ठीक आहे.
पण ही पण छान दिसते.
पॅटर्न सेम आहे, फक्त
एकदम डल वाटते का त्याच्या मग पुढे?
आता तो येलो.
मटेरियल सॉफ्ट आहे बघ, बसत.
हा,
बरं, ह्याच्या पुढची
कपडा हा चांगला आहे, पण जे कलर डार्क असला ते मनात बसतात.
तो हा एकच बसला, बाकी कोणतंच नाही.
हो हो
ह्याच्या पुढची
त्यातला काय फक्त तो पोपटी कलर दिसतोय.
चोवीसशे नव्वद रुपये.
त्याच्या पुढची
हा ग
दाखव ना.
हा
अं, विदुला, तो हिरवा आहे ना.
हा हा, युनिक टाईप.
कपडा चापून चोपून बसून फुगत नाही, काही नाही, सुंदर आहे.
हा, ह्याच्यात कलर मला दाखवा.
मिळेल ना
हे काय प्राय रेंज आहे?
चोवीसशे नव्वद. याच्या पुढे ही अठ्ठावीसशे नव्वद कॉपरमध्ये.
हे मला हेच सांग काय प्रकार आहे.
मस्त आहे.
द्या इकडे. डिझाईन साडी ही अठ्ठावीसशे नव्वद रुपयाची.
हा, मला प- पदर ब्लाऊज कसा येणार, पदर वगैरे?
हा पदर आहे,
अच्छा.
हा ब्लाऊज आहे, प्लेन ब्लाऊज आहे. काट येईल तुम्हाला. साडीला पूर साडीला पूर्ण बुट्टा एकसारखा शेवटपर्यंत येतो आणि एक सारखा बुट्टा शेवटपर्यंत येतो.
आणि ती
असं नाही का किती मेऱ्यामध्ये बुट्टी लांब लांब येते असं नाही, पूर्ण बुट्टा शेवटपर्यंत सारखा
दादा, तुम्ही ह्याच्यातच एक दाखवलेलं ना डिझायनर ब्लाऊज वाला.
असं तो फॅन्सी कलर वगैरे मिळणार तुम्हाला.
हा.
प्रकार बघा, आवडले मी कलर दाखवतो.
ठेवू
ही Paithani प्युअर सिल्कमध्ये आहे.
तुझं संपूर्ण व्हिडिओ काढ नाही का?
ही जकाटमध्ये बनलेली, नाजूक आठ नाजूक बूट,
कशात बनले?
तू ते शोकेसमध्ये म्हणत होते ना,
जकाट म्हणजे मशीन बनली.
काय काय?
शोकेसमध्ये छान आहे म्हणून.
हा.
तुला वाटतं असं, पण तो खरोखर चांगला
डिझाईन ब्लाऊज आहे.
हा, डिझाईन.
सांग.
चिंतामणी नाही आहे.
आई आई खालची अर्धी क्रोसिन आहे.
हा चिंतामणी क्रोसिन.
तो खालचा आहे. मी सांगते तो कलर काढतात नाही का, त्या ब्लॅक काढतात. बघित नाही मला त्याला ते वॉच करते नाही त्याला.
दादा पाणी सांगा ना.
ओके ताई,
वेळ आहे पाण्याची.
आहे आहे आहे. काय पाहिजे?
ओके.
पाणी हवं.
आपले दादा आहेत, राहुल दादा. हां, यांनी आपल्याला बऱ्याच साड्या दाखवल्या तिकडे यांनी. ओके, तुम्ही इकडे येऊ शकता.
काय मध्ये
बघा इकडे पण पॅटर्न आहेत साड्यांचे, चांगले चांगले पॅटर्न आहेत. हां, हे कितीवाले म्हणाले दादा?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. तुम्ही इथे आलात तर यांना भेटू शकता, राहुल दादांना पण. ओके, आणि आपल्या सगळ्या काकू आहेत, सगळ्या हेल्प करतात.
नाही बघा
Thank you, तुम्ही दाखवलं, मस्त वाटलं मला साड्या वगैरे.
चालेल.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
हजार नव्वद.
आपले कृष्णादादा आहेत, लास्ट टाइम त्यांनी ओळखलं आपल्याला. इथेच आपण बसलो लागत ना, इथे इथे मध्ये कुठे बसलेलो. हां, आता आहे खालीच आहे. चला धन्यवाद धन्यवाद, मस्त वाटलं भेटून.
या परत.
हो हो, नक्की नक्की, आम्हाला आवडतं याला, पण बघू आता. <laughs> चला.
ए विनय, ती ती पिंक वाली घेतली होती कोणतरी.
हां हां, ठीक आहे. आता आपण खालच्या सेक्शनला आलो आहे. इथे पण बघा, इथे पण बऱ्याच व्हरायटी आहेत चांगल्या. आणि आता आपण खाली झालो ग्राउंडला, आणि इथे पॅटर्न्स त्यांनी दाखवलेले आहेत बऱ्यापैकी चांगले चांगले, त्यांचे डिझाईन्स वगैरे. आणि हा हां, पण यांनी मेंटेन मस्त केलं त्यांचं, जे जुनं होतं ना तसंच वाड्यासारखंच मेंटेन केलं आहे सर्व. आणि एक एक सेक्शन त्यांनी भारी केलं आहे त्यांनी.
नाही,
तर तिसरी टाईम आहे आमच्या इकडे.
अच्छा अच्छा. इथून तीन किलोमीटरवरती नवीन प्रोजेक्ट आहे, तिकडे व्हिजिट करा आपलं.
हां काय, अरे वा, चांगलं केलं म्हणजे.
खाली जे डिस्प्ले लावलेलं आहे ना, साडेतीनशे चारशे गे गिरगाई ज्या असतात त्याची गोशाळा आहे.
हां हां हां, गिर गाईंचं आहे का ते? हां, ते मला मागे बाबा भेटलेले.
त्याच्यानंतर प्रोडक्ट जो आपला युनिट आहे, प्रोडक्शन युनिट, ते पण आहे.
हां हा आहे ना.
प्रभू रामांसाठी जे वस्त्र बनलं गेलं या की.
हां, अरे वा, यांच्याकडे जॅकेट्स पण आहेत त्याच्या, म्हणजे पैठणीच्या पॅटर्नमध्ये जॅकेट्स पण आहेत चांगले चांगले.
हो
हे वेगळं पॅटर्न.
भारी आहे.
हे किती कितीपर्यंत आहे रे?
कसं प्राईस आहे?
याची रेंज तीन हजारपासून चालू होते.
अच्छा,
ते साईज
मस्त आहे.
चालेल.
साईजवर आहे. हां,
चल चल, खाली खाली खाली
ड्रेस मटेरियल बघायचं होतं का?
चालेल चालेल चालेल.
खाली आहे ना मला वाटतं.
हो, ड्रेस मटेरियल पण असतो ना प- याच्यामध्ये?
हो, खाली.
खाली आहे ना. हां.
खाली चालेल. तर तिकडे
म्हणजे जे प्रभू रामांसाठी पहिलं वस्त्र जे नेसवलं गेलं पिवळ्या कलरचं तिथं, त्याच्या मागावर विणलं गेलं, तो माग पण आहे तिथेच.
हां हां काय, म्हणजे इकडेच मिळलं गेलेलं आहे.
म्हणजे तुम्ही जाऊन दर्शन वगैरे घेऊ शकता.
अरे वा, किती लांब आहे इथून?
हां, इथून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे.
काय म्हणजे गुगल मॅपवरती काय सांगायचं?
हां, कापसे फाउंडेशन.
कापसे फाउंडेशन टाकायचं ना?
हो हो, चला.
चालेल चालेल. आपलं नाव काय म्हटलं?
नागेश जाधव.
नागेश जाधव.
हो.
अनिरुद्ध प्रवास आपल्या चॅनलचं नाव आहे. मी ऑलरेडी एक ब्लॉग केलेला आहे, तो फोर्टी एट हजार म्हणजे फोर्टी एट के हजार लोकांनी बघितला आहे, खूप आवडला आहे सगळ्यांना.
अच्छा अच्छा. बरं बरं.
आता सेकंड टाईम म्हणजे version two point zero two point two आपण करतो आहे.
बरं बरं.
ठीक आहे, चालेल चालेल.
नक्कीच नक्कीच. आमच्या पूर्ण ग्रुपकडनं तुम्हाला शुभेच्छा.
Thank you thank you. अंबद अंबद अंबद, खूप खूप अंबद अंबद.
खूप सारे सबस्क्रायबर हो तुमचे.
Thank you thank you.
ही ग्लास
मम्मा हवाय.
बाकी हँडलूममध्ये स्टार्टिंग होते.
तेजू ताई हे बघा, हे हा
हे काय आहे? हँडलूम आहे.
नाही, हे जकार्डमध्ये आता हँडलूम स्टार्टिंग करतो मी.
हे बघा, हे सध्या पॅटर्न आहेत फक्त.
अच्छा,
यातली कोणती आवडली ना तर मग ते दुसरं म्हणजे कलर दाखवते.
बघा, हे हँडलूममध्ये
साधारण दहा अकरा हजारामध्ये कुठची बसते? दहा अकरामध्ये कोणती बसते?
ती खाली दाखवले बघ तुम्हाला.
हे ना,
यात तुम्हाला अजून ऑप्शनला कलर आहे.
ह्या सगळ्या दहा अकरामध्ये आहेत का? ह्या सगळ्या खालच्या त्याच्या बाजूला
हो हो, दहा अकरापर्यंत, बारा पाचशेपर्यंत येईल तुम्हाला.
असा राणी कलर दाखवाय तुला.
हा या ह्या थोड्या बारीक बारीक आहेत.
इकडे इकडे जरा दोन मिनिटं देतो तेजू.
एक मिनिट थांबा.
रडलं ना? हा थोडं.
तुला हे हॅलो तेजू, ऐक ना, तुला तो राणी कलर म्हणजे तो आपला किरगंजी कलर होता तो पाहिजे का?
कसला कलर?
म्हणजे हा तुला आवडलाय का तो?
हे काय, हे Paithani आहे काय?
हा मला मला ह्याच्यामध्ये हा दुसरा कलर मिळू शकतो का आपल्याला?
नाही ना,
मोरपिशी किंवा
नाही नाही, colour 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 पॅटर्न बघतो फक्त.
नको, colour colour फक्त पॅटर्न बघा फक्त. ह्याच्यामध्ये असे बुट्टे आहेत.
आपण जो खोलला ना मॅडम आता, हा यातलाच आहे. मोरपंखी बोले यातला
नाही, पण हे डिझाईन. अच्छा,
आता वर घे आणि असा आडवा घे साईडला लगेच.
मी काय म्हणते, ही साडेबारामध्ये आहे ना हँडलूममध्ये, ह्याच टाईममध्ये अजून कलर आहेत का
साडीच घे फक्त.
आहेत ना, आहेत ना.
वेगळे? पण हँडलूममधले नाही ना चांगले.
ह्याच्यातलं मग चालेल बघ.
ह्यातले पण बघा आणि त्यातले पण बघा. नको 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 काढू, नको काढू. एवढेच कलर आहे.
ही भरलेली आहे डिझाईन वगैरे मस्त आहे ना?
ना ब्लूइश, त्याच्यापेक्षा थोडा लाईट कलर आहे हा. म्हणजे मला ब्लू दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, पण हा ग्रीनिश ब्लू आहे.
व्हिडिओमध्ये कलर वेगळा येतो, व्हिडिओमध्ये कलर वेगळा येतो,
मला पटकन असं लक्षात आलं की मी Sadi घातली.
ब्लू जास्त आहे ह्याची. हो हो ठीक आहे ठीक आहे. हो
कलर वेगळा
हा
त्या त्या घातली किती वाले आहेत साड्या?
फक्त हे दाखव.
काय हो ते दाखवतात.
सगळे अठरा एकोणीस बावीस.
कलर आहे त्याच्यामध्ये.
कलर आहे काय?
मी कोणताही सांगा, मी ओपन करा.
काय म्हणतात त्याला?
सेल्फमध्ये Paithani आहे ती,
सिल्क मध्ये Paithani आहे. हे हा पदर आहे असा, आणि हे इथे असे बुट्टे आहेत. आणि ह्याला बॉर्डर नाही आहे, बॉर्डरला फक्त हे आहे असं.
मोर आहेत.
वेगळी आहे हो.
लुक वेगळा आहे हा.
तुला ते खालचा राणी कलर दाखव ना.
ह्याची काय
हे हँडलूम मध्ये हा भारी पल्लू म्हणते त्याला, पूर्ण हँडलूमचं काम केलं याच्यावर,
बहिणी, आता मनापासून तुम्ही सिलेक्ट करा कोणती ती.
हा पारंपरिक आणि सेल्फ बॉर्डर मध्ये, सेल्फ मध्ये हँडलूम
पहिला सिल्वर बॉर्डर आहे वाटतं ना?
नाही, गोल्डन बॉर्डर आहे. हँडलूम मध्ये
सिलेक्शन छान झालं.
Thank you.
तुम्ही घेतली? ओके ओके ओके, मस्त मस्त, किती छान आहे.
मी हे घेतलं. ओके. मी हे घेतलं.
Thank you, thank you.
हा आपला वरचा ड्रेसचा
हां,
हे ड्रेस मटेरियल्स आहेत इथे त्यांच्याकडे, असे डिझायनरमध्ये आणि Paithani मध्ये पण येतात त्यांच्याकडे ते.
आणि ही
हे पायजमा ना?
आणि मग याला
पैजामा.
अम्ब्रेला टाईप.
याला ओढणी नाही घ्यायची.